बालभारतीच्या सुवर्णमय आठवणीमध्ये आज आपण इयत्ता दुसरी 1978 सालचा सुगीचे दिवस नावाचा पाठ बघणार आहोत. सुगीचे दिवस. दिवाळी गेली, सुगीचे दिवस जवळ आले. थंडी कडाक्याची पडू लागली. या थंडीने लोकांचे ओठ फाटू लागले. टाचांना भेगा पडू लागल्या. सकाळ संध्याकाळ जाळ करून लोक शेकत बसू लागले. थंडीचा कडाका वाढला. ज्वारींच्या कणसात दाना भरू लागला. टपोरी कणसे भरदार दिसू लागली. वाऱ्याबरोबर ती डुलू लागली. हुरडा सुरू झाला. आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर लोक हुरडा खायला जाऊ लागले. पाखरांचे थवेच्या थवे पिकावर येऊन बसू लागले. पाखरं येऊ नये म्हणून शेतात बुजगावणी उभारली जाऊ लागली. पाखरांना हाकलण्यासाठी शेतकरी गोफणी फिरू लागले. तोंडाने हा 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 करून ओरडू लागले. याच्या जोडीला डबेही वाजू लागले. या आरड्याओरड्याने गावाचे शिवार घुमू लागले. भल्या पहाटेपासूनच शेते अशी गजबजू लागली. पाखरांचे थवे या पिकावरून त्या पिकावर उडू लागले. ज्वारींची पाने बुडख्यापासून शेंड्यापर्यंत वाळत चालली. हिरवे शिवार पिवळे दिसू लागले. शेतातील भुईमुगांच्या वेलांचा रंगही बदलू लागला. त्याची हिरवी पाने करडी दिसू लागली. शेंगांची काढणी सुरू झाली. गावातील बायका मुले शेंगा वेचायला जाऊ लागली. रोज संध्याकाळी शेंगांनी भरलेल्या दुरड्या घरी येऊ लागल्या. भाजलेल्या शेंगातील तो मऊ सुकलेला दाणा पुरणागत लागू लागला. शेंगांची काढणी संपत आली आणि जोंधळ्यांची कापणी सुरू झाली. ऐन सुगीची गडबड दिसू लागली. बायका मुले, म्हातारी कोतारी सारी याच कामात दंग होऊन गेली. गावात कोणी दिसेनासे झाले. दिवसभर घरांना कुलपे लागू लागली. शेताशेतातून अशी कापणी सुरू झाली. विळे लागून कोणाची बोटे कापू लागली. सड लागून कोणाच्या पायाला जखमा होऊ लागल्या. तात्पुरती चिंधी बांधून लोक तशीच कामे करत होती. कुणाची कापणी चालू होती, कुणाची खुडणी सुरू होती. कुणी खुडलेली कणसे खळ्यात आणून टाकत होते. खळ्यातल्या तिरड्याभोवती बैल फिरत होते. त्यांच्या पायाखाली कणसे रगडली जात होती. कुणाची अशी मळणी सुरू होती. कुणी या मळ्यातल्या दाण्यांना वारे देत होते. कुणी हे दाणे पोत्यात भरत होते. कुणी ही भरलेली पोती गाडीत घालून घरी नेत होते. कामांची अशी धांदल सुरू होती. सुगीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते. सुगी अशी ऐन बरात आली होती. बालभारतीच्या जुन्या आठवणीतील आणि जुन्या काळातील शेतीचे वर्णन या पाठातून होते. मित्रांनो, पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सर्वांना विनंती आहे की आपलं पाठ्यपुस्तक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.